किंवा ते पिना गंजून साडी आपली डॅमेज होऊ शकते का, ते तुम्ही वापरू शकता. आता ही जी नेसलेली आहे मी ती आहे प्री प्लिटिंग साडी. बघू शकता किती छान आणि व्यवस्थित बसते, वगैरे काही होणार नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मी वृषाली आपल्या यूट्यूब चॅनलवर आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एक व्हिडिओ बनवत आहे, कारण मागच्या वेळेला मी एक व्हिडिओ बनवला होता प्री प्लेटिंग साडीचा आणि त्याला खूप छान रिस्पॉन्स तुम्ही दिलेला आहे. पण त्यावर असे 3-4 कमेंट अशा आल्या की त्याला एक्सप्लेन करणं मला मेसेजमध्ये जाऊन शक्य नव्हतं. तर मी इथं प्रॅक्टिकली आता तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे ते क्वेश्चन्स घेऊन. आणि आपला जो आजचा विषय आहे तो आहे प्री प्लेटिंग साडी. तर आता ही जी नेसलेली आहे मी ती आहे प्री प्लिटिंग साडी. बघू शकता किती छान आणि व्यवस्थित बसते आणि झटपट तुम्ही नेसून तयार होऊन कुठेही जाऊ शकता. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता त्याच्या व्हिडिओवर कमेंट आल्या होत्या, तर मी एक एक करून ते तुमचे प्रश्न जे आहेत ते घेते आणि त्यानुसार एक्सप्लेन करते. तर त्याआधी जेवढे तुम्ही चांगले कमेंट्स केला आहात त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद, त्या सगळ्यांना thank you, कारण खूप छान तुम्ही रिस्पॉन्स या व्हिडिओला दिला आहे आणि खूप छान कमेंट्स केलेला आहे. तर आता पहिला प्रश्न मी त्याच्यातला घेते. पहिली एक कमेंट आहे ज्याने विचारले आहेत, प्रेसने साडीला होल पडू शकते का? म्हणजे कदाचित त्यांचा प्रश्न असा असेल की जेव्हा आपण साडी प्रेस करतो आणि त्याला आपण ज्या पिना लावतो त्या पिना त्या साडीला राहिल्यामुळे ती साडीला तिथे होल पडू शकते का, किंवा ते पिना गंजून साडी आपली डॅमेज होऊ शकते का? एकतर साडी आपण खूप जास्त कालावधीसाठी प्री प्लेटिंग करून ठेवत नाही. आपला 8 दिवसावर कोणता तरी कार्यक्रम आहे किंवा 15 दिवसावर आहे किंवा महिन्यावर आहे, महिनाभर आपण साडी प्री प्लेटिंग करून त्याला पिन वगैरे लावून व्यवस्थित ठेवू शकतो आणि आपली साडी अजिबात डॅमेज होणार नाही. जर तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवत असेल, आणि शक्यतो तसं कोणी करणारच नाही, पण तरी सुद्धा एक काळजी म्हणून जास्त कालावधीसाठी आपण साडी प्री प्लेटिंग करून ठेवत नाही आहे. जास्तीत जास्त 1 महिना किंवा 15 दिवस, कुठला कार्यक्रम आपला महिन्यावर आहे किंवा 15 दिवसावर आहे तर त्याआधी आपण साडी प्री प्लेटिंग करून व्यवस्थित ठेवू शकतो. यामुळे साडी अजिबात डॅमेज वगैरे काही होणार नाही. तर आता दुसरी कमेंट घेते मी, आणि दुसरी कमेंट अशी आहे, कस्टमरचे मेजरमेंट कसे घ्यायचे? तर यावर मी तुम्हाला आता एक्सप्लेन करते. तर जेव्हा आपण कस्टमरचे जेव्हा आपण ऑर्डर घेतो साडी प्री प्लेटिंग करायचे, तेव्हा जर आपल्याला एखाद्या कस्टमरचे किंवा स्वतःचे जरी मेजरमेंट घ्यायचे असेल तर ते कसे घ्यायचे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. पण इथं टेपचा वापर करून कसं मेजरमेंट घ्यायचं हे मी तुम्हाला आता दाखवते. मी असं मेजरमेंट टेप घेतलेला आहे.
असा टेप तुम्ही वापरू शकता. आणि इंचमध्ये जिथं इंचमध्ये आपल्याला मेजरमेंट आहे ते घ्यायचं आहे. तर आता सांगते, जेव्हा आपण कमरेचा घेर घेतो तेव्हा तो पहिल्यांदा घ्यायचा कसा, आपल्या उजव्या हाताकडून टेपला सुरुवात करायची आणि उजव्या कमरेच्या उजव्या साईड पासून कमरेचा असा घेर घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे. आणि जो तुमचा घेर येतोय त्यामध्ये 5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा. म्हणजे आता समजा तुमचा घेर आता 34 वगैरे आला तर तुम्ही यामध्ये 1 2 3 4 5 39 इंच असं 5 इंच एक्स्ट्रा, तर हा तुमचा झाला कमरेचा घेर. तर आता आपण 5 इंच एक्स्ट्रा का घेतला, जेव्हा आपली वरची निरी जी असते ती शक्यतो आपण मोठी करतो, कारण इथं मग फुगा येत नाही कमरेला, तर त्यासाठी आपण 5 इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडायचं आहे. तर कमरेचं मेजरमेंट घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते पदर. आपण जो पदरची लेंथ ठेवणार आहोत किंवा आपली प्लेट साईज आपल्याला किती पाहिजे ती मेजरमेंट घ्यायची. तर ती कशी घ्यायची, हा इंचचा भाग आपल्याला वरच्या साईडला शोल्डरकडे ठेवायचा आहे. जिथे आपण शोल्डर जवळ पिन लावतो पदरला तिथं बोट ठेवायचं, तिथं टेप धरायचा आणि असं खालच्या साईडला सोडून द्यायचा. आणि तुम्ही बघू शकता इथं किती इंच येत आहे. तर आता मी घेतलेले आहे ते 46 इंच. हा पदरची लेंथ झाली जेवढी आपल्याला हवी आहे, यामध्ये कमी जास्त होऊ शकते. तर आता मी इथं 46 घेतली, बरोबर आहे. त्यानंतर आपण घ्यायचा आहे पदर, जिथून आपण पिन लावणार शोल्डर पासून तिथून पासून ते कमरेपर्यंत. आता तो कसा घ्यायचा, तर इथं शोल्डरकडे टेप धरायचा आहे. त्यानंतर वरच्या साईडनं या प्रकारे टेप फिरवून आपल्याला अशा प्रकारे टेप फिरवून इथं कमरेपर्यंत आणायचं आहे, अशा प्रकारे. तर आता इथं बघा मेजरमेंट आलेलं आहे आपलं 43 इंच. आता 43 इंच मध्ये आपल्याला 5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आता प्रत्येक ठिकाणी 5 इंच घेण्याचं कारण असं, कारण आपण साडीला जेव्हा आपण पदर या साईडनं खेचून या प्रकारे खेचून जेव्हा कमरेकडे टक करतो तेव्हा तो पदर खेचला जातो आणि मग तिथे आपल्याला एक्स्ट्रा जो पोर्शन साडीचा उरतो तो आपण ह्या साईडला कमरेमध्ये टक करतो उजव्या हाताला खेचून, त्यामुळे 5 इंच इथे पण एक्स्ट्रा सोडायचा आहे. आता पदरची जी लेंथ होती ती आपण कशी मेजरमेंट करायची बघितली, कमरेचा पोर्शन कसा मेजरमेंट करायचा बघितला, आणि हा जो आपला भाग येतो छातीकडून कमरेपर्यंत तो कसा मेजरमेंट करायचा हे बघितलं. आता ह्या सगळ्याचं माप कसं घ्यायचं हे तर तुम्हाला कळालंच असेल, पण प्रॅक्टिकल आपण जेव्हा हे माप घेतो तेव्हा ते साडीवर कसं मोजायचं हे आता मी तुम्हाला सांगते. तर बघा आता इथं मी ही साडी घेतलेली आहे आणि आपली साडी शक्यतो आपण सहावारी साडी जी नेसतो ती 5 मीटरची असते, ब्लाऊज पीस वगळून. तर ब्लाऊज पीस त्याच्यातला जर काढला तर साडी 5 मीटरची येते. तर आता कसं माप घ्यायचं बघा, आपण जो कमरेचा भाग घेतलेला होता तो होता 39 इंच. उजव्या हाताकडे आपण कमरेमध्ये टक करतो तर तिथून पासून 39 इंच मोजायचं आहे. तर कसं बघा, तर आता इथून मी साडी मोजायला चालू करते. तर असे इथे 39 इंच असे हे कमरेचं मेजरमेंट आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण साडी असं कमरेमध्ये टक करणार तेव्हा 39 ही इंच बरोबर असं येते. जेव्हा आपण साडी प्री प्लीटिंग करणार, त्यावर इस्त्री करणार तेव्हा लक्षात राहायला हवं ना, त्यासाठी आपण इथं आता ही पिन लावून घ्यायची आहे या प्रकारे. इथं पिन लावली, हा पोर्शन झाला आपला कमरेचा. त्यानंतर आता आपण पदरच्या साईडनं मोजायला घेणार आहोत. तर आपण पदरची लेंथ घेतली होती 45 इंच, तर तो भाग आपल्याला इथं काउंट करून घेते मी बघा. तर ह्या ठिकाणी आलेला आहे 45 इंच. तर इथे एक पिन लावून घेते, म्हणजे आपण शोल्डर पासून लेंथ घेतली होती तर ते समजण्यासाठी इथे एक मी अशी पिन लावली. त्यानंतर आता आपण शोल्डर पासून पूर्ण घेर घेणार आहोत कमरेचा या प्रकारे. तर त्याचं जे मेजरमेंट आपण घेतलं होतं ते आता काउंट करून घ्यायचं यावर साडीवर. तर बघा जिथं आपण आता शोल्डरची पिन लावली तिथून पासून आपल्याला 43 इंच. तर बघा इथं आपलं 43 इंच आलं, इथे एक पिन लावून घ्यायची, म्हणजे जेणेकरून कसं जेव्हा तुम्ही साडी इस्त्री कराल ना तेव्हा लक्षात राहताना इस्त्री करायला सोपं पडतंय. 43 इंच इथून पासून ते आपण जिथं कमरेसाठी पिन लावलेली होती तिथपर्यंत. आता हा जो पोर्शन तुम्ही बघताय साडीचा, तर हा पोर्शन आहे निरीचा. जेव्हा आपण निर्या इस्त्री करून घेणार तर त्यासाठी आपण हा जो भाग साडीचा उरलेला आहे तो संपूर्ण निरीसाठी आपण वापरणार आहोत. तर पूर्ण साडीचं मेजरमेंट कसं करायचं, आपण कस्टमरचं मेजरमेंट कसं घेऊ शकतो हे मी इथं एक्सप्लेन केलेलं आहे. आणि मी आशा करते की तुम्हाला जे जे मी आता सांगितलं ते समजलं असेल आणि अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे, काही यामध्ये किचकट नाही. तुम्ही एकदा स्वतः ट्राय करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला कळायला पण सोपं जाईल. पण बघितला साडी डॅमेज होऊ शकते का, त्यावर मी उत्तर दिलेलं आहे. तिसरा होता मेजरमेंट कसं घ्यायचं, ते पूर्ण डिटेलमध्ये आता मी एक्सप्लेन केलेलं आहे. I hope की तुम्हाला ते समजलं असेल. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरी कमेंट अशी होती, हातावर पदर जर घ्यायचं झालं तर त्याचं प्लेटिंग साडीचं कसं करायचं? अगदी हा सोपा प्रश्न आहे आणि यामध्ये काहीच कटिंग नाही, पण मला तिथे कमेंटवर तुम्हाला मेसेज करून उत्तर देण्यापेक्षा प्रॅक्टिकल सांगणं सोपं वाटलं आणि कदाचित ते तुम्हाला लवकर समजेल. तर बघा आता इथं मी ही साडी जी नेसलेली आहे ती प्री प्लेटिंग केलेली आहे. ह्या शोल्डर पासूनचा जो हा कमरेचा गोलाकार भाग येतोय तो आपल्याला pre pleating करून घ्यायचा आहे आणि निर्या ज्या आहेत त्या pre pleating करून घ्यायच्या आहेत. फक्त पदरची जी लेंथ येणार आहे ही ती आपल्याला pre pleating करायची गरज लागणार नाही, ती आपण तशीच सोडू शकतो आणि तो पदर आपण तसाच इस्त्री मारून घडी मारून ठेवायचे. मागे मी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत साडी pre pleating कशी करायची, त्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्यामधला फक्त तुम्ही पदरची जी लेंथ आहे तो भाग तुम्ही स्किप करा आणि बाकी संपूर्ण साडी तुम्हाला त्याच प्रकारे pre pleating करून घ्यायची आहे. यामध्ये काहीही बदल होणार नाही, फक्त पदरची लेंथ आपण पदर जो pre pleating करून घेतला होता तो पदर तुम्हाला pre pleating करायची गरज लागणार नाही. तर आता हा पदर तुम्ही आता हा जो मी असा pre pleating करून घेतलेला आहे, इथे शोल्डरला असा अटॅच केलेला आहे आणि असं तुम्ही बघू शकता आता किती छान हा पदर बसतोय. तर हा तुम्ही नाही pre pleating करायचा, इथपर्यंतच तुम्हाला साडी पूर्ण pre pleating करून घ्यायची आहे. आणि जेव्हा तुम्ही इथं पदरला पिन लावाल तेव्हा तुम्हाला हा भाग असा तुम्ही हातावर घेऊ शकता. चौथी जी कमेंट होती ती घेते, त्यामध्ये बघा त्यांनी बोलले की जेव्हा डोक्यावर पदर घ्यायचा असेल तर कशी पिन लावायची किंवा ती साडी आपण कशी pre pleating करू शकतो. साडी आपल्याला सेम त्याच प्रकारे pre pleating करून घ्यायची आहे, जसं मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे तशीच, त्यामध्ये काहीच बदल होणार नाही. आता या आधीचा जो प्रश्न होता वन साइड आपल्याला जेव्हा पदर घ्यायचा असतो तेव्हा साडी pre pleating कशी करायची, तर यामध्ये पण सेम प्रोसेस तीच राहणार आहे. तो तुम्ही pre pleating करून घ्या, निर्या pre pleating करून घ्या. आणि तुमची साडी जर अशी सिल्क असली, थोडीफार सिल्क येत असेल तर तुम्ही जर ही pre pleating करून घेतलात तरी काहीच अवघड नाही, म्हणजे आपण काय कंटिन्यू डोक्यावर पदर घेऊन राहणार नाही. आता मी तुम्हाला दाखवते. तर जेव्हा आपण खांद्यावर पदर घेतो तर बघा मागून हा तितका सुंदर दिसतो. pre pleating केलेला असेल तर हा पदर तुम्ही अशा प्रकारे डोकीवर पण घेऊ शकता. म्हणजे सगळे क्वेश्चन मी इथे व्यवस्थित असे एक्सप्लेन केलेले आहेत. आता मी आशा करते की तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील आणि अगदी सोपे होते, पण मला प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवणं सोपं वाटत होतं मेसेजमध्ये रिप्लाय देण्यापेक्षा, म्हणून मी तुम्हाला आता यावर एक व्हिडिओ थ्रू सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी आज मुद्दामच ही pre pleating केलेली साडी नेसलेली आहे जेणेकरून मला तुम्हाला व्यवस्थित त्याबद्दल माहिती देता येईल. आता इथं मी साडी pre pleating करून दाखवत नाही आहे, कारण ऑलरेडी 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवर साडी प्री प्लीटिंगचे अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही आता व्यवस्थित बघा. तर मंडळी आता तुमचे जे प्रश्न मी इथे घेतले तर त्या प्रश्नांची मी अगदी सोप्या पद्धतीने उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आशा करते की तुम्हाला ते प्रश्नांची उत्तरं नक्कीच समजली असतील. आणि जर तुम्हाला आणि छान छान व्हिडिओ साडी रिलेटेड कोणते हवे असतील तर तेही मला कमेंट करा, त्यावरही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेन.
आणि आता आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदात राहा.